तर मित्रांनो, सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती देण्याचा प्रयत्न आपण सातत्याने यातून करत असतो. विद्वान महिलांसाठी हा एक महत्त्वाचा अधिसूचना जारी झालेली आहे. विधवा महिला ज्या काही १५०० रुपयाच्या तुटपुंज्या मानधनावर एवढ्या दिवस अवलंबून राहत होत्या, तर याबाबत आता ही वाढ करण्यात येऊन ४,००० रुपये ह्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. यासाठी नेमकी पात्रता काय असणार आहे आणि ही मर्यादा नेमकी कुठल्या गोष्टीसाठी लागू होणार आहे, याचीच माहिती आपण पुढच्या 1 ते 1.5 मिनिटामध्ये घेणार आहोत. सगळ्यात जास्त जर परवड या समाजामध्ये जर कोणाची होत असेल तर ती सगळ्यात आधी शेतकऱ्यांची आणि विधवा निराधार महिलांची. महिला वर्ग जे काही 80-90% पेक्षा जास्त आहे दारिद्र्य रेषेखाली जीवन जगत आहेत. शेतकऱ्यांसाठी इथली व्यवस्था गेल्या 70-75 वर्षामध्ये बदलायला तयार नाही. त्यांना कुठेतरी सरकारच्या वेगवेगळ्या योजनावर, लाभाच्या योजनावर हात पसरून राहावं लागतं, त्याची वाट पाहत बसावं लागतं आणि मग सरकार एखादी घोषणा करतं का, मग हे कागदपत्र जमा करा, ते कागदपत्र जमा करा आणि याच्यातच त्याचं असं आयुष्य पणाला लागतं. आमच्या विधवा महिला भगिनींचंही तसंच आहे. आकस्मिकपणे घरातला कर्ता पुरुष निघून जातो आणि अचानकपणे कपाळ पांढरं होतं आणि कुठेतरी लाल काळ्या पिवळ्या टिकडीनं ते कपाळ झाकण्याचा अयशस्वी प्रयत्न ह्या महिला करत असतात आणि कुठेतरी मग या हे कागद जमा करा, ती कागद जमा करा, या सरकारी कार्यालयाचे खेटे मारा, त्या सरकारी कार्यालयाचे खेटे मारा आणि अशातच मग त्यांच्या सोबत बऱ्याचदा गैरव्यवहारही होत असतात. तर ही अशा गोष्टी ह्या घडत आहेत. असो, मात्र यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी कुठलंही सरकार आतापर्यंत सक्षम ठरलेलं नाही की त्यांना कायमस्वरूपी रोजगार किंवा उत्पन्नाचं साधन उपलब्ध करून दिलं पाहिजे किंवा घरातला एखादा कर्ता पुरुष गेल्याच्या नंतर त्या विधवेच्या पाठीमागे जर दोन चिलेपिले असतील किंवा एखादं चिलापिलं असेल तर त्याच्यासाठी कायम उपाययोजना केली पाहिजे, अशी कुठलीही तरतूद आतापर्यंत कुठल्याही सरकारने केलेली नाही. असो, तर हे १,५०० रुपयाचं मानधन ४,००० रुपयापर्यंत जे केलं जाणार आहे, तर याबाबतची सरकारकडून अधिसूचना जारी करण्यात आली आहे. सुधारित योजनेनुसार सर्वात लहान मुलगा किंवा मुलगी ही जर 21 वर्षाखालील असेल आणि अशी विधवा महिला या योजनेस पात्र असेल, तिचं वय हे 60 वर्षापेक्षा जास्त असता कामा नये. अशा विधवा महिलेला महिना २५०० रुपये मिळतील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सध्या जे काही वार्षिक उत्पन्नाची जी मर्यादा होती ती 24,000 रुपये होती, ती आता तिच्यामध्ये वाढ करण्यातून ती 1.5 लाखापर्यंत करण्यात आलेली आहे. म्हणजे याच्यापासून कोणीच वंचित राहणार नाही. घरातला जर कुंकवाचा आधार गेला तर त्या योजनेतून मिळणारे जे काही २५०० रुपये आणि ४,००० रुपये जे दिले जाणार आहेत, तर त्याच्यामध्ये एक सामाजिक दयानंद सामाजिक सुरक्षा योजनेत आवश्यक ती दुरुस्ती करून ही तरतूद सरकारने केलेली आहे. त्यामुळे विधवा महिलांना हा एक प्रकारे दिलासा आहे. या गोष्टीमुळे समाज कल्याण खात्याचे जे तत्कालीन मंत्री होते सुभाष फळदेसाई यांनी याबाबत माहिती देताना सांगितलं की यामुळे जवळपास 8 ते 8.5 कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा सरकारच्या तिजोरीवर पडणार आहे आणि जवळपास 40,000 पर्यंत महिलांना या योजनेचा, जवळपास 50% पेक्षा अधिक महिलांना या योजनेचा लाभ यातून मिळणार आहे. जर 21 वर्षापेक्षा वरची मुलं असतील तर अशांना फक्त 2500 रुपयेच मिळतील. गेल्या अनेक दिवसापासूनची ही मागणी होती की 1,500 रुपये मानधन हे कमी पडतं आणि 1,500 रुपयातही मग मिनिमम बॅलन्स चार्जेस, वेगवेगळे बँकांचे चार्जेस कपात होऊन बऱ्याच महिलांना 1200 1400 असे कपात होऊन पैसे मिळायचे आणि त्यावरच ते कुठंतरी भागवायचे. तर ही खरं तर ही मानधनाची रक्कम जी आहे तर 60 वर्षाच्या वयानंतर ज्यांचं वय जातं तर त्यांना या 1,500 रुपयात 4,000 रुपयामध्ये काहीच भागत नाही. सध्याची जर महागाई पाहिली तर हे मानधन वास्तविक पाहता 10,000च्या पुढेच असायला पाहिजे. मात्र सरकार ते गोष्टी देणार नाही हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. कारण त्यांचा वेगवेगळे आजार जर असतील तर दवाखाना, गोळ्या ह्या सुरू झालेल्या असतात. त्याच्यासोबतच महिन्याचा मासिक खर्च, खाण्यापिणं, चहा पाणी इत्यादी खर्च जर बघितला तर 2-4 हजार रुपयामध्ये काहीच होत नाही. तर असो, सरकार आता हे 4,000 रुपये नेमके कशा पद्धतीने देणार आणि कधी देणार यावर या सगळ्या गोष्टी अवलंबून राहत आहेत. तुर्तास आशावाद ठेवायला हरकत नसावी. तुमच्या काही सूचना असतील, काही हे असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.